मुखेड वन परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या लोहा तालुक्यातील घोटका येथील शेतात दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी मंगळवारी पहाटे 1 वाजेच्या दरम्यान 1.5 वर्षाची नर जातीची मगर आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने मगरीस शेतातून पकडले आहे. मात्र शेतात अचानक मगर आढळून आल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नांदेड जिल्ह्यात प्रथमच मगर आढळून आल्याची माहिती आहे. घोटका येथील शेतकरी शशेराव यादव कदम यांच्या शेतात मगर आढळल्याची माहिती सरपंच संग्राम सुरनर यांनी वनपाल धोंडगे यांना मंगळवारी पहाटे दिली. वनपाल शंकरराव धोंडगे, वनरक्षक अरुण राठोड व सर्पमित्र सिद्धार्थ कांबळे, नादान शेख यांनी लगलीच शेतात धाव घेत मगरीस चिमट्याच्या साहाय्याने पकडले. त्यानंतर सकाळी 11 वाजता मुखेड येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात मगरीवर डॉक्टर धनराज मुरकीकर यांनी प्राथमिक उपचार केले. सध्या ही मगर अधिकारी कार्यालयात ठेवण्यात आली आहे. या कामास नांदेडचे उपवन संरक्षण केशव वाबळे, सहाय्यक वनरक्षक तेंदू व कॅम्प भीमसिंग राठोड, मुखेडचे वन परिक्षेत्र अधिकारी सागर हराळे, निखिल हिवरे यांनी मार्गदर्शन केले. तर वन क्षेत्र धम्मपाल सोनकांबळे, लक्ष्मण पांडुर्णे, शेख मेहबूब, प्रभू राठोड, नदान शेख व ब्रह्मा राठोड यांनीही परिश्रम केले.
बस.
तोंड लवकर खाली येणार.